हे बघा मित्रांनो, आपलं बुद्धविहार. आतमध्ये गेलो, आतमध्ये गेल्यावर पायातून पडलो. पाया पडले झालं की इथून भारी वरती लय भारी केले मस्त राऊंडमध्ये आणि त्याच्यामध्ये गोल चक्र केलेलं आहे. इथं गार्डन मस्त आहे. चला आपण खाली पण जाऊया. खाली पण गौतम बुद्धाची मूर्ती आहे, तिथं बघूया किती मोठा आहे काय नाही खाली पण. चला आतमध्ये आलेलं आहे, तुम्ही दावतो तुम्हाला आतमध्ये काय काय आहे. संपूर्ण एवढं मोठं आहे, पेस आहे मोठा, लय माणसं बसू शकतात त्याच्यामध्ये. पुढे गौतम बुद्धाची मूर्ती होती, अशोक सम्राट होते, साईडला मस्त कंपाऊंड केलेलं होतं. लगेच बाहेर आलो, गट्ट्या म्हणला झेंड्यापाशी आपले एक फोटो काढ. लगे गट्ट्याला म्हणलो आता तुझे झाले, आता माझे कर म्हणला व्हिडिओ. खूप भारी मस्त गवत गेले, एकदम चालायला मऊ मऊ वाटत होतं, पायाला लय भारी वाटत होतं. समजा इकडं राऊंड मारलं, इकडे तिकडे फिरले, अजून वाटलं तिथं चलावं थोडंसं, बघितलं कशी भारी आहे. लगे मध्ये आलो, नुसतं गट्ट्या नुसतं पोज मारत होता झेंड्यापाशी, लय खूप भारी फोटो व्हिडिओ निघाले. लगे बुद्धविहारच्या बाहेर आलो, पाऊस पडत होता, खूप पाऊस होता मोठा उदगीरमध्ये. नंतर बेकरीमध्ये गेला, नक्की पेस्ट्री खाल्ली, आईस पेस्ट्री. आम्ही काय लगे बेकरीत गेलो, बेकरीत गेल्यावर एक पेस्ट्री घेतली मस्त, एक पेस्ट्री गेल्यावर खाल्लं थोडंसं. मित्रांनो आपला इथेच व्हिडिओ संपलेला आहे. तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.